Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे आपण मूग डाळीपासून तयार इडली बनवणार आहोत. तांदूळ आणि मूग डाळ ह्याचे मिश्रण करून करणार आहोत. खूप हेल्दी आणि टेस्टी अशी रेसिपी असणार आहे. नवीन वर्ष सुरू होतंय, नवीन वर्षापासूनची सुरुवातच आपण हेल्दी रेसिपीपासून करूयात. इथे बघा किती मस्त इडली तयार झालेली आहे. सॉफ्ट पण खूप छान झालेली आहे आणि इन्स्टंट पद्धतीने आपण केलेली आहे. काहीही पीठ मुरत ठेवायची गरज नाही आहे, लगेचच आपण ती इन्स्टंट पद्धतीने केलेली आहे. कशी करूया चला बघूयात पुढे रेसिपीमध्ये. इथे बघा, इथे एक वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत. अशी छोटी वाटी घेऊन त्या वाटीच्या मापाने मी तांदूळ घेतलेले आहेत आणि सेम वाटी मी मूगडाळ घेतलेली आहे. हे आपल्याला मिक्स करायचे आहे. इथे अजून अर्धी वाटी मी मूगडाळ घेतलेली आहे. एक वाटी तांदूळ आणि दीड वाटी आपण मूगडाळ घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेते. इथे मूगडाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेऊन त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता हे चार ते पाच तासासाठी मी भिजत ठेवते. आता ह्याच्यामध्ये झाकण ठेवून घ्यायचं आणि भिजत ठेवायचं आहे. इथे बघू शकताय तांदूळ आणि डाळ आपली खूप छान भिजलेली आहे. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन वाटून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे आपल्याला असं त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं घेते आणि ह्याच्यामध्ये टाकून आपल्याला त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे बघा असं बारीक पद्धतीने मी पूर्ण वाटून घेतलेलं आहे. आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. इथे बघा एका भांड्यामध्ये मी पूर्ण वाटून घेतलेलं पीठ काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते. चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि आपण लगेच इन्स्टंट बनवतोय त्याच्यासाठी इडली फुलण्यासाठी आपण त्याच्यामध्ये इनो टाकूयात. इनो नसेल तर तुम्ही बेकिंग सोडा जे असतं ते सुद्धा टाकू शकता त्याच्यामध्ये. तर आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे. एक पाच मिनटं आपल्याला असंच फेटून घ्यायचं आहे ते. इथे इडलीचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं तेल लावून घेऊयात, जेणेकरून आपण त्याच्यामध्ये इडली टाकली तर ती लागणार नाहीये. इथे भांड्याला तेल लावल्यानंतर काय होणार आहे, आपली इडली त्याला चिकटणार नाहीये. आता सर्व याच्यामध्ये आपण असंच पीठ टाकून घेऊयात.
इडलीच्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलेले. आता त्याच्यामध्ये आपल्याला त्या प्लेट अशा ठेवून घ्यायच्या आहेत. एक एक करून सर्व प्लेट मी ठेवून घेते. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी ती शिजून घ्यायचे. आता आपण बघूया तिथे आपली इडली तयार झालेली आहे का. वाव, किती मस्त फुलली गेलेली आहे, बघू शकताय तुम्ही. छान झालेली पण आहे, शिजलेली पण आहे. गॅस बंद करते आणि इडली मी काढून घेते. इथे आपण चटणी तयार करून घेऊयात. इथे ओलं नारळ घेतलेलं, त्याची अर्धी वाटी घेतलेली आहे, त्याचे मी असे तुकडे तुकडे करून घेतले. थोडी लसूण टाकून घेऊयात, मिरची आणि कोथिंबीर. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चणा डाळ, जी भाजलेली चणा डाळ असते ती टाकून घ्यायची आहे आणि थोडं मीठ, आणि आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे. चणा डाळीने चव खूप छान येते आणि त्याला थिकनेसपणा पण खूप छान येतं. हे मी बारीक वाटून घेते. इथे चटणी वाटून घेतलेली आहे. आता इथे मी तेल गरम केलेलं आहे, त्याला आपण तडका देऊयात. त्याच्यामध्ये मी मोहरी टाकून घेते, हिंग आणि कढीपत्ता टाकूयात आणि ह्याला आपण छान असा तडका देऊया. इथे आपली चटणी तयार झालेली आहे. रंग पण खूप सुंदर आलेला आहे. तयार आहे आपली इथे मस्त झणझणीत चटणी. इथे तयार आहे आपली मस्त हेल्दी आणि टेस्टी इडली, मुगडाळीची इडली किती मस्त झालेली आहे बघा. नवीन वर्षाची सुरुवात हेल्दी गोष्टीपासूनच करूयात. तर नक्की बनवा आणि सांगा कशी झाली ती. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.